एकोणीसशे सत्तरच्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग बारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ बावीस, आईची सेवा. मे महिन्याच्या सुट्टीत मी घरी गेलो होतो. तेव्हा मी इंग्रजी चौथीत होतो. मी घरी गेलो म्हणजे आईला आधार वाटे, कारण ती नेहमी आजारी असे. एक दिवस ताप येई, दुसऱ्या दिवशी तो निघाला की ती पुन्हा कामाला जायची. ताप आला की निजायची, ताप निघताच उठायची. यामुळे ती फार अशक्त होती. मी आलो म्हणजे तिला बरे वाटे. मी तिला पाणी भरण्यास व धुणे धुण्यास मदत करीत असे. अंगणाची झाडलोट करीत असे. रात्री कधीकधी आईला दळायलाही मदत करीत असे. आईचे पाय चेपायचे हा तर सुट्टीतला माझा नेमच झालेला होता. एक दिवस बाहेर स्वच्छ चांदणे पडले होते. जेवणीखाणी झाली होती. वडील जेवून बाहेर गेले होते. धाकटे भाऊ झोपी गेले होते. आईचे उष्टे शेण वगैरे झाले. आई म्हणाली, श्याम, थोडं दळायचे का रे? का तुझे हात दुखत आहेत? संध्याकाळी तू बागेत खणत होतास. हात दुखत असतील तर नको. मी म्हणालो, मुळीच हात दुखत नाहीत. जात्याच्या खुट्याला तुझा व माझा असे दोन्ही हात असतात. तुझा प्रेमळ हात माझ्या हाताला लागून मला शक्ती येते. अंगणात जातं घालून पोत्यावर जातं घातलो. आईने घाल म्हणून सांगितले. मी अंगणात जाते घातले. आईने दळण आणले. दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करण्यात करायच्या होत्या. मला आंबोळ्या फार आवडत असत. आम्ही मायलेकं अंगणात दळत होतो व चंद्र वरून अमृताचा वर्षाव करत होता. थंडगार वारा सुटला होता. आई ओव्या म्हणत होती व त्या ओव्यात श्याम बाळ असे माझे नाव गुंफत होते. मला आनंद वाटत होता. दळण्याचे काम मला लहानपणापासून आवडते, कारण त्यामुळे आईची सेवा करता येत असे. आईबरोबर दळत असता मी जात्यात घोस घालायचे शिकलो होतो. आम्ही दळण दळत होतो. दळण्याचा आवाज ऐकून शेजारच्या जानकीवहिनी आल्या. आई, बाई हे काय? श्याम का दळतो आहे? मी म्हटलं, आज रात्री एकट्या कशा दळत बसल्यात म्हणून पाहायला आले. श्याम हे रे काय? तू इंग्रजी शिकतोस ना? जानकीवहिनी म्हणाल्या. मी आईला विचारले, आई, दळायला हात लावला म्हणून काय गं झालं? आई म्हणाली, श्याम, जानकीबाई थट्टा करतात हो तुझी. तसं तुझ्यावर आहे प्रेम, म्हणून पाहावयास आल्या. अरे, काम करणाऱ्याला का कोणी नावं ठेवतील? आईला मदत. कसले रे, कसली कोणाची लाज? आईला मदत करणाऱ्याला हसेल तो रानटीच समजला पाहिजे. जनाबाईबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग नव्हता का दळायला लागला? हो खरं आई, पण खरं असेल का गं ते? देव कबीराचे शेले विणू लागले, जनाबाईचे दळण दळू लागले, धुणी धुवू लागले, नामदेवाच्या पाठीमागं उभा राहून कीर्तनात टाळ वाजवी, नाचे, खरं का गं हे सारं? असे मी विचारले. बसा ना जानकीबाई, अशा उभ्या का? असे जानकीबाईस विनवून आई म्हणा म्हणाली, श्याम, खरंच असेल ते. देवावर ज्याची श्रद्धा असते व देवाचे स्मरण सदैव मनात ठेवून जो काम करतात त्यांना देव मदत करतो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.